आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गांजा आणि इतर अंमली पदार्थांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी कोल्हापूर पोलिसांनी कंबर कसली आहे. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण यांच्या पथकानं कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यातील गांजा तस्करीचे रॅकेट चालवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. ओडिशातून आणलेल्या गांजाची कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये होलसेल विक्री करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं पर्दाफाश केलाय. दक्षिण महाराष्ट्रात सक्रिय असलेल्या टोळीतील आठ जणांना रविवारी अटक केली असून त्यांच्याकडून एक्केचाळीस किलो गांजा जप्त केलाय. गांजाच्या तस्करीसाठी वापरलेली दोन कार, एक दुचाकी, नऊ मोबाईलसह गांजा असा एकूण तीस लाखांचा मुद्देमाल कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. दीपक पुजारी राहणार सांगली नाका इचलकरंजी, विवेक शिंदे राहणार इचलकरंजी, नंदकिशोर साठे राहणार बामणी तालुका खानापूर जिल्हा सांगली आणि मनोज मदन राजू शेख दोघे राहणार अकलूज तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर, महेश साळुंके राहणार खरसुंडी तालुका आटपाडी जिल्हा सांगली, देवदास तुपे तालुका दहिवडी जिल्हा सातारा अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये खबऱ्यांचं जाळं असणारे वैभव पाटील यांच्या विशेष खबऱ्यांमार्फत सदरची मोठी कारवाई करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडून कौतुकाची थाप मिळाली आहे. सदरची कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवी, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, प्रदीप पाटील, योगेश गोसावी, संतोष बर्गे, अरविंद पाटील, परशुराम गुजर, शिवानंद मठपती, गजानन गुरव, महादेव कोरडे यांनी केली आहे.
पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध व्यवसाय तसेच अंमली पदार्थ विक्री यावर कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे यांना दिलेले होते. स्थानिक गुन्हे शाखा अवैध व्यवसायावर कारवाई करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना हातकणंगले ते कुंभोज या रोडवर असलेल्या नेज या गावात इचलकरंजीतील दोन इसम हे गांजा खरेदी करणार असून त्यांना गांजा विक्री करण्यासाठी सांगली येथील दोन इसम येणार आहे अशी गोपनीय बातमी प्राप्त झाली. सदर ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन सापळा लावला असता सांगली येथून बोलेरो गाडीतून गांजा विक्री करण्यासाठी आलेले अंकुश शिंदे व त्याचा साथीदार साठे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्याचप्रमाणे इचलकरंजी येथील पुजारी व शिंदे या दोघांना देखील गांजा विक्री करण्यासाठी खरेदी करण्यासाठी आल्यामुळे त्यांना देखील ताब्यात घेण्यात आले. त्या कारवाईमध्ये एक बोलेरो वाहन, एक बुलेट मोबाईल व एकवीस किलो गांजा हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले. त्यांच्याकडे गांजा कोणाकडून आणला याबाबत तपास केला असता अ, खानापूर सांगली येथील असणारा अंकुश शिंदे यांनी सदरचा गांजा हा अ, खरसुंडी अ, खानापूर अ, खरसुंडी आटपाडी सांगली या ठिकाणाहून आणल्याचे कबूल केले. त्या ठिकाणी आम्ही तात्काळ जाऊन अ, खरसुंडी येथील अ, मनोज साळुंके, त्याच्याबरोबर त्याचे असलेले साथीदार गोसावी, अ, राजू शेख व अ, शिंदे यांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्याकडून देखील एकवीस किलो व काही गांजा हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे. त्यांच्याकडून अ, टाटा जेस्ट ही गाडी देखील हस्तगत केलेली आहे. अशा रीतीने स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईमध्ये एक्केचाळीस किलो इतका गांजा व बोलेरो, महिंद्रा बोलेरो हे वाहन, टाटा जेस्ट ही कार, त्याचप्रमाणे बुलेट हस्तगत केलेली आहे. <clears throat> असा एकूण जवळजवळ तीस लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे. सदरचा गांजा हा कोणाकडून आणलेला आहे व जिल्ह्यामध्ये कोणाकोणाला गांजा विकत आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.